शिरूर लोकसभेत आज खासदार अमोल कोल्हेंच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेण्यात आला होता. अपक्ष उमेदवार आफताब शेख यांनी धर्मेंद्र परदेशी यांच्यामार्फत तशी तक्रार केली होती. निवडणूक आयोगाने यावर पडताळणी केली. अमोल कोल्हेंनी स्वतः त्यांच्याही वकिलांशी बरीच चर्चा केली. अखेर चौकशीअंती अमोल कोल्हे यांचा अर्ज वैध ठरविण्यात आलाय. पुण्यातील विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये एक गंभीर गुन्हा दाखल आहे. असं असताना त्याचा उल्लेख नामनिर्देशन पत्रात कोल्हेंनी केला नाही या आक्षेपात तथ्य न आढळल्यानं निवडणूक आयोगाने कोल्हेंचा अर्ज वैध ठरवला. त्यानंतर कोल्हेंनी महायुतीचे उमेदवार शिवाजी आढळराव पाटलांवर अन् सत्ताधाऱ्यांवर तोफ डागली. विरोधकांच्या छातीत धडकी भरली आहे. ते भ्याडासारखा सामना करतायत. असा रडीचा डाव करूनही उपयोग होणार नाही. त्यांचा पराभव ठरलेला आहे, असा आरोप कोल्हेंनी केला.
स्टार्ट. नाव आणि
जय शिवराय. मी प्रकाश जमधडे, शिरूर लोकसभे मतदारसंघातील अपक्ष उमेदवार. आज आम्ही या काल नामनिर्देशन आम्ही सगळ्यांनी जाहीर केले होते सगळ्या लोकांनी, परंतु आज त्याची जी छाननी होती त्या छाननीच्या दरम्यान बऱ्याचशा लोकांचे ॲफिडेविटवरती साईन नसल्यामुळं साधारणतः 4 ते 5 अर्ज त्यापर्यंत रिजेक्ट झालेले आहेत. फक्त सही अभावी अर्ज रिजेक्ट झाले. परंतु याच मतदारसंघातील विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचा जो अर्ज आहे त्या अर्जामध्ये त्यांनी ॲफिडेविटमध्ये त्यांच्यावरती दाखल असलेल्या गुन्ह्याची नोंद केलेली नाही, त्याच्यात ते दाखवलेलं नाही आणि त्याच्यामुळं त्या अर्जावरती अनेक लोकांनी, अनेक उमेदवारांनी हरकती नोंदवलेल्या आहेत आणि तो अर्ज बाद हो यासाठी त्यांच्या निवडणूक निर्णायक अधिकारी यांच्याकडे विनंती केली आहे.
नाव आणि मोबाईल नंबर.
खरं वास्तविक पाहता अमोल कोल्हे हे विद्यमान खासदार आहेत आणि त्यांना सगळ्या ह्या गोष्टी माहिती आहेत. जर आपण उमेदवारच्या चारित्र्य चांगलं आहे की नाही ह्या करण्यासाठीच गुन्हे जे आहेत की नाही दाखल त्याच्यासाठी अर्ज भरून देत असतो, परंतु त्यांनी जाणीवपूर्वक भरले नाहीत की काय ते त्यांचं त्यांना माहिती. परंतु जर इतकी जर पारदर्शकता त्यांच्या कारभारात नसेल तर ते खासदार झाल्यानंतर किंवा खासदार होते तेव्हा त्यांनी त्यांचा कारभार किती पारदर्शकपणे केला असावा याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. या ठिकाणी 5-6 लोकांचे उमेदवारी केवळ सही नसल्यामुळे अर्ज बाद होणं आणि त्यांच्या अफिडेविटमध्ये पूर्ण माहिती न देता, गुन्ह्याची माहिती न देता तो अर्ज भरलेला आहे, त्याच्यामुळे तो अर्ज सगळ्या उमेदवारांच्या मताने चुकीचा आहे. तरी हा अर्ज बाद होण्यासाठी सर्वांनी निर्णय
आणि म्हणून विरोधकांनी आज आणखी एक विचित्र रडीचा डाव खेळला होता. आपल्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला होता. बातम्या सुरू होत्या, अमोल कोल्हे यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप, अमोल कोल्हे यांची उमेदवारी धोक्यात. मला असं वाटतं की जेव्हा स्पर्धा असते, जेव्हा समोरासमोरचा सामना असतो ना, तेव्हा तो दिलेरीनं करायचा असतो, भ्याडासारखे पाठीत वार करायचे नसतात.
आणि दिलेरीने हा सामना जमत नाही, त्यामुळं आक्षेप काय घ्यावा? 2016 मध्ये एक सभा होणार होती पुण्यात, MIMच्या ओवेसींच्या, असदुद्दीन ओवेसींची सभा होणार होती आणि त्यावेळी त्यांनी आधी वेगळी विधानं केली होती आणि या सभेला आम्ही विरोध केला होता की महाराष्ट्र हा हिंदू मुस्लिम ऐक्याने चालणारा हे राज्य आहे आणि यामध्ये कुठेही तेढ निर्माण होऊ नये म्हणून आम्ही या सभेला पूर्णपणे विरोध करणार म्हणून घेतलेल्या भूमिकेचा एक गुन्हा म्हणे कुठेतरी दाखल होता, ज्याची मला कधी नोटीस आली नाही, ज्याची मला कधी बोलवणं झालं नाही, काहीच मला माहीत नाही. पण बघा, आज भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेली लोक उमेदवारी अर्ज आपला रद्द व्हावा म्हणून आधार कसला घेतायत, तर ओवेसींच्या सभेला अमोल कोल्हेंनी विरोध केला होता याचा ते आधार घ्यायचा प्रयत्न करत होते. आणि जेव्हा ही बातमी समोर आली तेव्हा विचार करा त्यांचे कार्यकर्ते किती घाबरलेले असावेत भैया. मंचरमध्ये कुठेतरी कोपऱ्यात म्हणे फटाके वाजवले लोकांनी,
हेच यांचं हिंदुत्व आहे.
मंचरमध्ये कोपऱ्यात फटाके वाजवले का, तर अमोल कोल्हेंचा उमेदवारी अर्ज धोक्यात आला म्हणून. अरे एवढी पराभवाची भीती कशाला बाळगताय? येणार तर दणकून येणार आणि जनता घेऊन येणार, हे ठामपणे आता सांगतो. कारण विषय
छत्रपती शिवाजी महाराज की.
तो म्हणजे तो असा आलाय, तक्रारदार यांनी त्यांच्या तक्रार अर्जासोबत API Vishrambag police station यांनी अर्जदार यांना पाठवलेली नोटीस जोडली आहे. सदर नोटिशीमध्ये अर्जदार यांचा पत्रव्यवहाराचा पत्ताच नसल्यामुळं सदर नोटीस त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये प्राप्त होणे अशक्य आहे, त्यामुळे त्यांच्या विरुद्ध गुन्हा प्रलंबित असल्याबाबतची माहिती असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असं स्पष्ट त्यांनी त्यात लिहून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबरीनं गंमत बघा, सरकार सत्ता आणि याचा वापर कशा पद्धतीने अडचणीत आणण्यासाठी केलं होतं. उमेदवार यांनी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यापूर्वी म्हणजे आपण चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्राकरता अर्ज केला होता. चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र पडताळणी विशेष शाखा पुणे यांनी 1 मार्च 2024 रोजी पत्र देऊन कळवलं की पुणे पोलीस आयुक्त यांचे कार्यक्षेत्रात उमेदवार यांचे विरुद्ध कोणत्याही प्रकारचा गुन्हा प्रलंबित नाही.
म्हणजे हे जे काही दोन वेगवेगळ्या प्रकारे रडीचे डाव हे खेळले जातात, म्हणजे तुम्ही चारित्र्य पडताळणीमध्ये सांगणार गुन्हा प्रलंबित नाही आणि समोरच्या तो तुमच्या सत्तेच्या वळचणीला येऊन बसलेला आहे त्या उमेदवाराच्या प्रतिनिधींना सांगणार घ्या घ्या ऑब्जेक्शन घ्या ऑब्जेक्शन घ्या, पण नोटीसवर पत्ताच नाही तर घरी येणार कशी? आणि म्हणून हा जो संकटाचा काळ आहे, ही अडचणीचा काळ आहे, यासाठी स्वतः भोगलंय म्हणून आता तुमच्या समोर वाचून दाखवतो. का स्वप्न तर पडलं नसतं की असं असं काही झालंय म्हणून. त्यामुळं एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, 200 आमदार, वेगवेगळे मोठमोठे मंत्री, सत्ता, पैसा आणि या पद्धतीनं हे आता तुमच्या समोर दूध का दूध पाणी का पाणी आहे. हे सगळं असताना सुद्धा तत्वांसाठी आपण लढतोय. का तर उद्या जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल, उद्या जेव्हा कधी इतिहास लिहिला जाईल तेव्हा एक प्रश्न विचारला जाईल की 2024 मध्ये महाराष्ट्रासमोर एक वेळ आली होती आणि त्यावेळी महाराष्ट्राच्या जनतेने काय पत्करलं? महाराष्ट्राच्या जनतेनं सत्ता, पैसा, साधनं यांच्या दबावाला बळी पडून मानाखाली घालून मुजरे करणं पत्करलं की ताठ मानेनं लढणं पत्करलं? तर लढणाऱ्याची आपण अवलाद आहोत आणि लढणाऱ्याच्या बाजूने आपल्याला उभं राहायचं. आणि म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे, तुमच्या सगळ्यांच्या साथीवर ही निवडणूक लढतो.